मुंबईतील मलाड मालवणी हा परिसर लोकांनी गजबजलेला. हा भाग जिथं दिवस रात्र धावपळ सुरू असते, पण ह्या गजबजलेल्या परिसरात एका घरात चाललं होतं काहीतरी वेगळंच. या भागातील एक घर जिथं एक कुटुंब पती पत्नी आणि एक मुलगा मुलगी सह राहत होते. या कुटुंबाचं जर वरकरणी आयुष्य पाहिलं तर ते एकदम सुरळीत दिसत होतं, पण सत्य हे काही वेगळंच होतं. या घरातील पत्नीचं एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. तो तरुण म्हणजेच या पतीचा जवळचा मित्र. यामध्ये त्याची पत्नी आणि हा प्रियकर या दोघांचं इतकं घट्ट नातं होतं की या नात्यापुढं त्यांना पती हा मार्गातला अडथळा वाटू लागला. त्यांनी त्याला कायमचा संपवण्याचा कट रचला आणि इथूनच या गुन्ह्याला सुरुवात झाली. पत्नीनं आणि तिच्या प्रियकरानं पतीला संपवण्याचा निर्णय घेतला. त्या दिवशी संध्याकाळी पती घरी आला. रोजच्या सवयीप्रमाणे तो जेवायला बसला, परंतु पत्नीनं त्याला प्रेमानं दारू दिली. त्याला कल्पनाही नव्हती की हा दारूचा घोट त्याच्या आयुष्यातला शेवटचा घोट असेल. दारू पिऊन पती नशेत गुंग झाला होता, त्याचं भान सुटलं होतं. याच संधीचा फायदा घेत प्रियकर घरात घुसला. त्याच्या हातात धारदार चाकू होता. पतीला काही समजायच्या आत त्यानं त्याच्यावरती एका मागोमाग एक चाकून वार करायला सुरुवात केली. पती वेदनांनी विव्हळत होता, ओरडत होता, पण त्याला थांबवण्याचा पत्नीनं प्रयत्नही केला नाही. या उलट ती शांतपणे सर्व पाहत होती. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पतीनं अखेरचा श्वास घेतला आणि त्याचा श्वास थांबला. हत्या झाल्यावर पत्नी आणि प्रियकरानं त्याला एका प्लास्टिकच्या पिशवीत भरलं. त्यांनी त्याला एका मोठ्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून रात्रीच्या अंधारात ते मलाडच्या जंगलात गेले. रस्त्यावर गर्दी कमीच होती. त्यांनी मृतदेह जंगलात फेकून दिला आणि ते घरी परत आले. पण फक्त मृतदेह लपवून काही उपयोग नव्हता, म्हणून त्यांनी पोलिसांना संशय येऊ नये यासाठी पत्नीनं दुसऱ्याच दिवशी थेट थेट पोलीस ठाण्यात जाऊन नवऱ्याच्या बेपत्त्याची तक्रार दाखल केली. ती अगदी हुशारीनं बोलत होती, रडत होती, नवऱ्याच्या बेपत्त्याबद्दल चिंता व्यक्त करत होती. मालवण पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांनी पतीचे मित्र, नातेवाईक यांच्याकडे विचारपूस केली, त्याचबरोबर शेजाऱ्यांकडे विचारपूस केली. यावरती या पती पत्नींमध्ये सतत वाद होत होते असं शेजाऱ्यांनी सांगितलं. त्याचवेळी पोलिसांना पत्नीच्या बोलण्यातील विसंगती जाणवली. ती तिच्या जबानीमध्ये सातत्यानं बदल करत होती. पोलीस अधिकाऱ्यांनी पत्नीला अधिक कसून विचारलं. सुरुवातीला ती उडवाउडवीची उत्तरं देत होती, पण शेवटी ती दबावाखाली आली आणि तिनं कबुली दिली.
तिच्या सांगण्यावरून पोलिसांनी प्रियकराला देखील अटक केली. त्यांनी हत्येचं कारण, त्याचबरोबर मृतदेह जंगलात टाकल्याबाबतची कबुली दिली. या एका चुकीच्या निर्णयामुळे या तिघांचंही आयुष्य उद्ध्वस्त झालं, ज्यामध्ये पती ज्याला आपला जीव गमवावा लागला, पत्नी आणि प्रियकर हे दोघं तुरुंगात गेले आणि त्यांची लहान मुलं ही अनाथ झाली. एका चुकीच्या प्रेमसंबंधानं हे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि एक धडा मिळाला जो की सत्य हे कधीही लपत नाही. तर मित्रांनो, या कलियुगामध्ये बाह्य प्रेमसंबंधामुळे अशी अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. या व्हिडिओबद्दल आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.